सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मगाशी प्रास्ताविक करताना पाटील सरांनी समरसता मंचासमोरच्या, समरसता साहित्य परिषदेसमोरच्या ज्या काही कल्पना मांडल्या, जे काही मनोदय व्यक्त केले, त्याचा पाठपुरावा करण्याकरता जे त्यांनी आता समोर या प- ज्याला आपण समारोपाच्या भाषणामध्ये किंवा समारोपाच्या सत्रामध्ये जे बोललं तेच आपण दोन दिवसापासून करतोय. दोन दिवसाचे जे आपण साहित्य संमेलन घेतलं ते त्याच्यासाठी घेतलेलं आहे. या दोन दिवसापासून आपण नवोदोत्तरी साहित्यातील समरसतेच्या विषयावर जी चर्चा करतोय, जी अभ्यासपूर्ण चर्चा करतोय, ती आपल्यापैकी काही बोलतायत, काही ऐकतायत. साहित्य संमेलनाची सुरुवात, या दोन दिवसातल्या साहित्य संमेलनाची सुरुवात खऱ्या अर्थाने ग्रंथदिंडीपासून झाली. या साहित्य संमेलनात चार परिसंवाद झाले, एक मुलाखत झाली, दोन कवी संमेलनं झाले, नंदीग्राम काव्ययात्रा झाली, सांस्कृतिक कार्यक्रम झाले, असे भरगच्च कार्यक्रम या दोन दिवसात झाले. पहिल्या परिसंवादात नवोदोत्तरी साहित्याचे बदलते स्वरूप हा विषय मांडला गेला. त्याचे अध्यक्ष श्री अविनाश कोल्हे होते. दुसरा परिसंवाद वंचितांचे नवोदोत्तरी साहित्य या विषयावर झाला. त्याचे अध्यक्ष होते प्राचार्य कमलाकर कांबळे. तिसरा परिसंवाद आधुनिक सामाजिक राजकीय चळवळी व नवोदोत्तरी साहित्य या विषयावर झाला आणि त्याचे अध्यक्ष होते श्री दत्ता जोशी. या सत्रापूर्वी डॉक्टर राजेंद्र नाईकवाडे यांनी अभ्यासपूर्ण असे बीज भाषण केले. चौथ्या परिसंवादात विद्यार्थ्यांनी संमेलनाध्यक्षांच्या निवडक साहित्यकृती संबंधाने आपली मते व्यक्त केली. तेव्हा ते त्यांचा किती अभ्यास आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल. साहित्य संमेलनात श्री प्रदीपदादा रावत यांना श्री भरत आदमापुरे यांनी बोलते करीत महत्त्वपूर्ण मुलाखत घेतली. पहिल्या दिवशी श्री रेणू पाचपोर यांच्या अध्यक्षतेखाली निमंत्रितांचे कवी संमेलन झाले. त्यात छत्तीस कवींनी भाग घेतला. त्याच दिवशी नंदीग्राम काव्ययात्रेचा आस्वाद उपस्थितांना घेता आला. राष्ट्रीय स्थानिक कलावंतांनी बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज तीन ऑगस्ट रोजी समांतर गझल मुक्त मंच असा कार्यक्रम झाला. त्यात चोवीस गझलकारांनी सहभाग नोंदवला. शेवटी समारोपीय सत्रात आदरणीय किशोरजी मकवाना येऊ शकले नाहीत, पण ती उणीव प्राध्यापक पाटील यांनी भरून काढली. आणि.
समरसता साहित्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर ईश्वर नंदापुरे यांनी परिषदेसाठी आपण काय करणार आहोत या संबंधीच्या आपल्या काही सूचना किंवा आपले काही वक्तव्य, आपली मतं मांडली. बंधू आणि भगिनींनो, समाराच्या समारोपाच्या सत्रामध्ये जाता जाता मला दोन चार मुद्दे तुमच्यासमोर ठेवायचे. खरं म्हणजे दोन किंवा तीनच मुद्दे ठेवायचे. त्याच्यावर तुम्ही मंथन करावं, विचार मंथन करावं, शक्य झालं तर आपसात चर्चा करावी, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. हे दोन तीन मुद्द्यापैकी पहिला मुद्दा माझा असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध विचारात निर्वाण शब्द असल्याचे सांगतात. त्याला हिंदू धर्मग्रंथामध्ये ब्रह्मनिर्वाण असं म्हणतात. बाबासाहेब आंबेडकर जे निर्वाण सांग निर्वाण सांगतात त्या महापरिनिर्वाणाला बुद्ध धर्मातील परिनिब्बाण सुत्ताचा आधार आहे असं ते सांगतात. आणि हिंदू धर्मामधील निर्वाण हा शब्द भगवद्गीतेमधून आला असं महात्मा गांधी म्हणतात. या दोन्ही शब्दांच्या बाबीमध्ये बुद्ध तत्वता तत्वज्ञानाचा विरोध असत नाही आणि हिंदू तत्वज्ञानाचा सुद्धा विरोध असत नाही. पुढे असाच एक मुद्दा असा आपल्याला उपस्थित करता येतो, हिंदू धर्मामध्ये पंचयम हा शब्द आहे आणि बौद्ध धर्मामध्ये पंचशील असा शब्द येतो. हिंदू धर्मातले पंचयम आणि बुद्ध धर्मातले पंचशील या संबंधामध्ये काही फरक आहे का? ह्या विचार आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला लक्षात असं येते की हिंदू तत्वज्ञानामध्ये जे पाच यम आहेत त्याच्यामध्ये पहिला यम ब्रह्मचर्य आहे, दुसरा सत्य आहे, तिसरा अहिंसा आहे, चौथा अस्तेय आहे आणि पाचवा अपरिग्रह आहे. बुद्ध तत्वज्ञानामध्ये जी पंचशील आहे या पंचशीलामध्ये जी पहिली शिला आहे ती विषयासक्त होऊ नये अशी आहे, दुसरी आहे ती असत्य बोलू नये अशी आहे, तिसरी शिला चोरी करू नये अशी आहे, चौथी हिंसा करू नये अशी आहे आणि पाचवी मद्यपान करू नये अशी आहे. पंचशीलमधील विषयासक्त होऊ नये ही एक शिला आणि पंचयममधील ब्रह्मचर्य पालन असा एक यम, या दोन गोष्टींमध्ये जर सूक्ष्मभेद आहे तो आपण दुर्लक्षित केला म्हणजे उदाहरणार्थ आपण असं म्हणू की पंचशीलमध्ये विषयासक्त असं होऊ नये असं म्हण म्हटलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ विषय वासना तृप्त करू नये असा होत नाही. मर्यादित सर्व स्वरूपामध्ये विषय भोग घेणे हा मान्य आहे असं बुद्ध तत्वज्ञान म्हणतो. आणि हिंदू तत्वज्ञान काय म्हणतो की ब्रह्मचर्य पालन केलं पाहिजे, म्हणजे विषया विषय भोगाचा विषयच नाही. हा एक बारीक बारकुसा विरोध जर आपण लक्षात घेतला किंवा दोघांमधला हा भेद जर लक्षात घेतला किंवा दुर्लक्षित केला तर या दोन्ही तत्त्वज्ञानाला पंचशीलही मान्य आहे. पंचशीलला हिंदू धर्माचा विरोध नाही आणि पंचयमाला बुद्ध तत्त्वज्ञानाचा विरोध नाही. पण काय अलीकडच्या काळात काय दिसते? अलीकडच्या काळात असं दिसते की जे विचारवंत असतात त्या विचारवंतांना मी छद्म विचारवंत असं म्हणतो, म्हणजे सोयीपुरता विचार म्हणणारे. एखादी गोष्ट जर त्यांच्या मनाला पटली नाही तर ती कितीही खरी असू द्या, ती गोष्ट ती चक्क नकार नाकारतात, तिला नकार देतात. याच्यासाठी उदाहरण जर द्यायचं झालं तर भगवान रामाचं उदाहरण देता येईल, त्यांच्या रामायणाचं उदाहरण देता येईल. रामाच्या संबंधामध्ये किंवा रामाच्या संबंधाने विचारवंत काय म्हणायचे की राम हे काल्पनिक पात्र आहे. आणि रामायणाविषयी विचारवंत काय म्हणायचे, रामायण ही काल्पनिक कथा आहे आणि ती हिंदूंनी रचलेली आहे. विद्वानांची अशी मतं फक्त रामायणाबादी रामायणाविषयी किंवा रामाविषयीच नव्हती किंवा नाहीत. भगवद्गीतेच्या संबंधाने सुद्धा विद्वानांचं असं मत आहे. मी दोन चार दिवसापूर्वी एका विद्वानाचं मत वाचलं वृत्तपत्रामध्ये, त्यावेळेला त्या मत वाचून मी अवाक झालो. ते त्याच्यामध्ये असं म्हणतात की भगवत भगवद्गीता ही अठरा अध्यायाची आहे. ज्या वेळेला कौरव पांडवांचं सैन्य युद्धासाठी कुरुक्षेत्रावर उभं राहिलं, एकमेकांच्या समोर आलं, त्यावेळेला हतोत्साह होऊन अर्जुनानं तो धनुष्यबाण टाकला असा हिंदू धर्म म्हणतो. श्रीकृष्णाला अठरा गीता सांगण्या इतकं बुद्ध थांबलं असेल का? आणि अठरा अध्यायात अध्यायाची गीता सांगण्या इतकी सवड श्रीकृष्णाने काढली असेल का? मुळात प्रश्न असा येतो, ही जी भगवद्गीता होती, जे आजचे विद्वान म्हणतात अठरा युद्ध अध्याय इतकी गता भगवद्गीता ऐकण्या इतका सवड होती का आणि सांगण्या इतकी सवड होती का? मला त्यांना असं विचारावं असं वाटतं की बाबांनो, तुम्ही विद्वान आहात, तुमची विद्वत्ता मला मान्य आहे, पण माझा एक लहानसा प्रश्न आहे, एक वाचक म्हणून लहानसा प्रश्न आहे. मला सांगा, भग भगवद्गीता अठरा अध्यायाची आहे किंवा होती आणि श्रीकृष्णाने ती अर्जुनाला कुरुक्षेत्रावर सांगितली, आणि तुम्ही जे प्रश्न उपस्थित करता तेवढा वेळ श्रीकृष्णाकडे होता का आणि तेवढा वेळ खरोखर युद्ध थांबलं होतं का? मला सांगा, भगवद्गीता आठ अठराच अध्यायाची अशी होती होती हे तुम्हाला कोणी सांगितलं? हे तुम्ही कशावरून म्हणता? आणि भगवद्गीता ही संस्कृतमध्ये आज श्लोकामध्ये होती हे तरी तुम्हाला कुठून माहीत झालं? विद्वानांचे विचार जर केले आपण जागतिक पातळीवरच्या आणि राष्ट्रीय पा पातळीवरच्या विद्वानांचे विचार केले तर असं लक्षात येते की भगवद्गीता ही फक्त सात अध्यायांची होती आणि मूळ भगवद्गीता ही श्लोकाची नव्हतीच.
श्लोकपूर्ण किंवा संस्कृतमधले श्लोक भगवद्गीतेमध्ये केव्हा आली आणि श्लोकाच्या फॉर्ममध्ये भगवद्गीता कधी निर्माण झाली, ती केव्हा? तर ज्या वेळेला वेदव्यासांनी भगवद्गीता सांगितली त्यावेळेला तो सात अध्यायांचा गद्य उतारा होता किंवा तो गद्य अंश होता, सात सात अध्यायांची ती भगवद्गीता होती. पुढे व्यासांनी ती भगवद्गीता तिच्या त्यांच्या अनुयायांना सांगितली. त्यांच्या अनुयायापैकी एक अनुयायी ज्यांचं नाव जेमिनी, या जेमिनीने आपली ती कथा जन्मेजयापर्यंत नेली, म्हणजे पांडवांपर्यंत नेली. आणि मग केव्हा तरी पहिले शंकराचार्य निर्माण झाले. पहिले शंकराचार्य ज्या वेळेला निर्माण झाले त्यावेळेला त्यावेळेला पहिल्या शंकराचार्यांनी भगवद्गीता संस्कृतमध्ये नेली. जसं ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी प्राकृतमध्ये आणली, तशी भगवद्गीता ही मूळ वेदव्यासांनी त्यांच्या काळातली त्या भाषेतल्या काळा त्या भाषेत सांगितली ती गद्यामध्ये होती. पहिल्या शंकराचार्यांनी ती पद्यामध्ये आणली, ती संस्कृतमध्ये आणली. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही हे वाद उभे उभे करायला लागले. मला असा प्रश्न पडतो, ही सात अध्यायांची ही जी गदा भगवद्गीता आहे किंवा तुम्ही अठरा अठरा अध्यायांची भगवद्गीता म्हणता, तुम्हाला असं वाटत नाही का? हा प्रश्न माझा विद्वानांना आहे. तुम्हाला असं वाटत नाही का की आपण नको तिथे विरोध करतो? आम्हाला तुम्हाला असं वाटत नाही का आपण नको तिथे प्रश्न उपस्थित करतो आणि आपण कोणाच्या तरी भावनेशी, कोणाच्या तरी श्रद्धेशी खेळतो? त्याच्यामुळे आजच्या या प्रसंगी समारोपाचा समारोप करता करता मला मला माझी अपेक्षा ही आहे की आपण ज्या समरसता मंचाचं काम करतो, समरसता विचार आपण समाजामध्ये पसरवण्याचं किंवा रुजवण्याचं कार्य करतो, समरसता मंचामध्ये समरसता विचार प्रवाहामध्ये काम करणारी जी मंडळी आहे, या मंडळींनी या छद्मविचारवंतांचे मुद्दे खोडून काढण्याकरता अधिक अभ्यासाला लागलं पाहिजेत आणि अभ्यासपूर्ण रीतीने त्यांचे मुद्दे खोडून काढता आले पाहिजेत. ते तसं जर झालं तर कदाचित यांच्या वाटेल तिथे तोंड घालणं बंद होईल. जर एवढं तुम्ही केलं तर मला असं वाटतंय की आजच्या या साहित्य संमेलनाचं संमेलनाचं संमेलन कारणी लागलं किंवा ते कार्यक्रम ते यशस्वी झालं. बोलता बोलता इथे सरांनी, नंदापुरे सरांनी असंही म्हटलं की एक बार तो हमारे तरफ आओ, एकदा तरी आमच्याकडे येऊन पहा आणि एकदा तरी आम्ही काय म्हणतो ते ऐकून पहा. मी नंदापुरे सरांची माफी मागेन आणि तुम्हा सगळ्यांना सांगेन की त्यांच्या मताशी मी सहमत नाही.
त्या बाबतीमध्ये माझं मत काय आहे एका कवितेतून सांगतो माझ्या. ती कविता अशी आहे, चालत राहावी आपली वाट आपण, चालत राहावे आपली वाट आपण, आकाशाकडे पाहू नये फारसे. चालत राहावे आपली वाट आपण, आकाशाकडे पाहू नये फारसे. नक्षत्रे असतात आपल्याच जागी चांगली, धरू नये त्यांचा हव्यास. चालत राहावे आपली वाट आपण, आकाशाकडे पाहू नये फारसे. नक्षत्रे असतात आपल्याच जागी चांगली, धरू नये त्यांचा हव्यास. आणि चांदणे आलेच दारात तर हळूवारपणे ये म्हणावे त्याला. आणि चांदणे आलेच दारात तर हळूवारपणे ये म्हणावे त्याला. आणि सूर्य तापलाच डोक्यावर तर त्यालाही घ्यावे समजून. सूर्य तापलाच डोक्यावर तर त्यालाही घ्यावे समजून. आपण असावे भुईसारखे, आपण असावे भुईसारखो. काळ नसतो कोणाचा बांधला, काळ नसतो कोणाचा बांधला, तो आपल्याही पुढ्यात येईल हात जोडून. काळ नसतो कोणाचा बांधला, तो आपल्याही पुढ्यात येईल हात जोडून. तेव्हा मात्र हुरळून जाऊ नये, तेव्हा मात्र हुरळून जाऊ नये. हसून चल म्हणावे त्याला, थांबू नये. हसून चल म्हणावे त्याला, थांबू नये. चालत राहावी आपली वाट आपण, चालत राहावे आपली वाट आपण. तुम्हा सगळ्यांना आणि प्राध्यापक नंदापुरे सरांना सुद्धा एक आठवण करून देतो. जळगावचं साहित्य संमेलन झालं होतं पहिलं, नंतर औरंगाबादला साहित्य संमेलन झालं होतं, आता नांदेडला साहित्य संमेलन होते. त्या बा आधीच्या संमेलनांची उपस्थिती आठवून पहा, लक्षात येईल तुमच्या संमेलनाचा विचार प्रवाह वाढतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट आजच्या प्रसंगी मला एक जाणवते ती की स्पर्धा तरुणात असायला पाहिजेत, ही स-, कोणाचीही अपेक्षा असते, असं दृश्य समाजामध्ये दिसते. पण ज्या वेळेला समरसता साहित्य संमेलनाच्या सं-, संबंधाने समरसता साहित्यावरची स्पर्धा झाली, बक्षिसं घ्यायला लोक आले, तर मी त्यांच्याकडे पाहतच राहिलो. तरुण तरुण तर होतेच, ग्रोनअप माझ्या वयाच्या माझ्यापेक्षा थोडे कमी. म्हणजे सांगा, हा विचार तरुणांनी स्वीकारला नाही तर हा विचार वरची लोकंसुद्धा स्वीकारून राहिले. अनेक वेळा समाज कार्य करताना माझ्या समाजातल्या लोकांना मी सांगताना म्हणतो, भावांनो, आम्ही लोकांनी म्हणजे माझ्या पिढीच्या लोकांनी मी आम्ही काहीही करू शकलो नाही समाजासाठी, काहीही करू शकलो नाही म्हणजे जे आम्ही केलं ते तुम्ही ऐकलं नाही. आता माझा विश्वास या तरुण मुलांवर आहे. जे काय करायचं समाजाचं भलंच करतील, ते वाईट करणार नाही, ते हेच करू शकतात. यांच्याजवळ जाणीव आहे, यांच्याजवळ अभ्यास आहे, यांच्याजवळ समजून घेण्याची कुवत आहे. तुम्ही तर सगळे अडाणी होते. आम्ही चार अक्षरं शिकलो म्हणजे काय खूप विद्वान झालो का? आम्ही सांगत होतो, तुम्ही ऐकत नव्हते. इथून पुढची परिस्थिती बदलणार आहे. म्हणून मला नंदापुरे सरांना समरसता साहित्यामध्ये या चळवळीमध्ये राबणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला हेच सांगायचं सांगावंसं वाटतं, हिंमत हारू नका. हिंमत है खुदा, हिंमत है मर्दा तो मदद दे खुदा. हिंमत हारू नका, चालत राहावी वाट आपली वाट आपण, चालतच राहावी आपली वाट आपण, चालतच राहावी आपली वाट. धन्यवाद.